तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागतो. मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे थोडासा वेगळा आणि चव पण वेगळी, मस्त असा टेस्टी आपण इथे मसाला शेवगा बनवणार आहोत. नेहमी तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा असा मसाल्याचा शेवगा. नेहमी आपण डाळ टाकूनच शेवगा बनवतो, यावेळेला असा वेगळ्या पद्धतीने शेवगा बनवून बघा मसाल्यामधला, खूप छान लागतो. इथे मी पावशेर शेवगा असा नीट करून घेतलेला आहे, कट केला, त्याची जी सालं असती ती काढून घेतलेली आहे. आता आपण इथे शेवगा मसाला बनवणार आहोत. इथे मी पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू केला, थोडंसं इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर इथे मी थोडेसे जिरे ॲड करून घेतलेले. जिरे आपले हलकेसे फ्राय झाले की इथे मी लगेच शेवगा टाकून घेतलेला आहे. शेवगा इथे छान ह्या तेलामध्ये मी इथे फ्राय करून घेणार आहे. हलकासा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. इथे मी अर्धा चमच्यालाही कमी असं मीठ ॲड केलेलं आहे. इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक दहा मिनटं आपण हे छान शिजवून घेणार आहोत शेंगा. मी झाकण ठेवून घेतलेले ते आपण झाकण काढून बघूया. इथे एक पाच मिनटं लागेल अजून. इथे आपण झाकण काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आपल्या इथे आटल्या गेलेलं आहे आणि आपला शेवगा पण इथे शिजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे खाली उतरून घेते. मी गॅस चालू केलेला आहे, परत पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा भरून तेल ॲड केलेलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे जिरे, थोडेसे मोहरी ॲड करून घेतलेले. इथे थोडासा लसूण असा बारीक चिरून कट करून घेतलेला आहे. हे आपल्याला इथे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. गोल्डन कलर येईपर्यंत लसणाचा आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केलेला आहे. आता आपण हा कांदा पण याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. मी ज्याप्रमाणे इथे masala shevga बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. नेहमी आपण डाळ घालून शेवगा बनवतो, डाळ शेवगा, यावेळेला जरा वेगळा बनवून बघा. हलकासा फ्राय करून घेणार आहोत कांदा. इथे थो थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे आपला कांदा हलकासा छान असा मस्त फ्राय झालेला आहे. जास्त इथे कांदा आपल्याला करपवायचा नाही आहे, एक हलकासा इथे फ्राय झालेला आहे. त्यानंतर इथे मी लगेच टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. इथे एक छोटा टॅमॅटो असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत आपण. आता टोमॅटो पण आपला इथे छान मस्त फ्राय झालेला आहे. इथे मी मीठ टाकून घेतलेले आहे. आपण आधी पण मीठ टाकून घेतलेले होतं. त्यानंतर इथे थोडीशी हळद, पाऊण चमचा इथे कांदा मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा भरून इथे गरम मसाला, एक चमचा भरून इथे लाल तिखट टाकून घेतलेले आहे. एक चमचा भरून इथे धने जिरे पूड असे आरडे भरडे कुटून घेतलेले ते पण इथे ॲड केलेले. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे याच्यामध्ये. इथे काही फारसा तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही. इथे मी एकच चमचा तेल ॲड केलं होतं. आता आपण हे छान याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. आता हे छान फ्राय झाल्यानंतर जो शेवगा आपण इथे फ्राय करून घेतला होता उकडून ते टाकून घेऊया याच्यामध्ये. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पूर्ण मसाला आपला हा या शेवग्याला लागला गेला पाहिजे. तुम्ही अशी एकदा मसाल्याचा शेवगा बनवून बघा. मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. एक मिनिट आपण ह्याला असं छान होऊन देणार आहोत. शेवगा छान मस्त फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा भरून दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. अजून एक चमचा इथे मी ॲड केलेला आहे. दोन चमचे आपण इथे शेंगदाणे असे भाजून घेतलेले त्याचा कूट इथे ॲड केलेला आहे. भाजून घेतलेले कूट ॲड केल्यानंतर खूप छान लागतो. कच्च्यापेक्षा आपण इथे भाजून शेंगदाण्याचा कूट टाकायचा, टेस्टी लागतो. मला तर हे अशा शेवग्याचा मसाला प्रचंड आवडतो. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.